नमस्कार, मी समीर मुजावर Kolhapur मधून सेफ हेल्थमधून इथं बिद्री सोनाळे या गावामध्ये मी इथं आलेलो आहे. आम्ही इथं सुतारे मॅडमना आपले सेफ हेल्थचे ग्लुकोफिट शु प्रोडक्ट दिले होते आणि यांची शुगरचा प्रॉब्लेम होता, तो काय रिझल्ट आला आहे तो त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. मॅडम, तुमचं नाव काय?
प्रमिला प्रकाश होता.
गाव कोणतं?
राधानगरी.
अच्छा, तुम्ही प्रोडक्ट घेण्याच्या अगोदर तुमची शुगर किती होती?
साडेतीनशे होती.
अच्छा, साडेतीनशे होती काय?
हं.
अच्छा, आता किती महिने झाला घेताय तुम्ही?
हं?
किती महिने झाला घेताय?
हा दुस दोन महिने पूर्ण झाले, आता तिसरा.
तिसरा महिना.
हं.
आता शुगर किती आहे?
आता दोनशे एकसष्ट आहे.
अच्छा, तुम्हाला रिझल्ट चांगला आला आहे.
आलाय.
अच्छा, कुणाकडून घेतलं तुम्ही?
जयश्री मॅडम है ना?
हं, हां.
हं. जयश्री मॅडम.
अच्छा, आता तुम्हाला फायदे झाले आहेत घेऊन?
हं.
काय काय फायदे झाले आहेत?
काशिकपणा वगैरे कमी आहे.
अच्छा अच्छा, तुम्हाला जो रिझल्ट आला आहे या रिझल्टबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
हं. हं. हे सगळ्यांनी औषध घ्यावे असे.
अच्छा, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
हं.
ओके, thank you, धन्यवाद.